नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय सोनवणे, सहाय्यक कृषी अधिकारी. तर माझ्या सजेतील पिंपळगाव, सातारे, शेवगे या सजेतील शेतकऱ्यांना विनंती आहे की आत्ता जी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून यांत्रिकीकरणासाठी जो लकी ड्रॉ निघालेला आहे, यामध्ये तालुक्यामध्ये जवळजवळ 30,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांची यांत्रिकीकरणासाठी निवड झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांची अशी शंका आहे की कुठल्या यंत्रासाठी कुठले डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर सर्वात महत्त्वाचं, कुठलाही यंत्र असेल, कुठल्याही योजनेसाठी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या जवळील सेतू केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा स्वतःच्या मोबाईलवरून देखील तुम्ही माहिती भरू शकता. त्यासाठी तर सर्व प्रकारच्या यांत्रिकीकरणासाठी आपल्याला माहितीसाठी आपलं क्षेत्र सामायिक आहे, कमी क्षेत्र आहे, जास्त क्षेत्र आहे, यासाठी आपल्याला 7/12 खाते उतारा अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक अपलोड करायचं आहे. त्यासोबत आपल्याला जे मंजूर यंत्र आहे त्या यंत्राचं कोटेशन, कोटेशनवर शेतकऱ्याची सही आणि जो डीलर असेल त्या डीलरचं सही शिक्का असला पाहिजे कोटेशनवर. त्यानंतर कोटेशनवर GST नंबरचा उल्लेख असला पाहिजे. त्यानंतर डीलर सर्टिफिकेट आणि टेस्ट रिपोर्ट घ्यायचा आहे. जर आपण सामायिक खातेदार असेल तर इतर खातेदारांचं संमतीपत्र देखील असणं आवश्यक आहे. हे झालं यंत्रांसाठी. आणि त्यासोबत ट्रॅक्टरचा RC बुकसुद्धा आपल्याला अपलोड करायचा आहे. RC book जर ज्या स्वतः लाभार्थ्याच्या नावावर जर नसेल तर त्या कुटुंबातील लाभार्थी म्हणजे त्या रेशनमध्ये, रेशन कार्डमधलेल्या असलेल्या लाभार्थ्याच्या नावावर देखील जर RC book असेल तर ते चालेल. त्यासाठी त्या लाभार्थ्याचं, कुटुंबातल्या लाभार्थ्याचं संमतीपत्र घ्यायचं आहे. नवीन ट्रॅक्टरसाठी देखील आपण आपल्या HP, किती HPमध्ये निवड झालेली आहे त्याची प्रथम पाहणी करायची आहे. त्यानुसारच आपण कोटेशन घ्यायचं आहे. कोटेशन घेतल्यानंतर त्याच्यासोबत डीलर सर्टिफिकेट आणि टेस्ट रिपोर्ट देखील घ्यायचा आहे. बऱ्याच यंत्राची नोंद महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी नसते, यासाठी आपल्याला डीलर सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने रोटाव्हेटर, पेरणी यंत्र, चाप कटर, फवारणी यंत्र हे ट्रॅक्टर चलित यंत्र घेण्यासाठी आपल्याला स्वतः लाभार्थ्याच्या नावावर RC book असणं गरजेचं आहे. लाभार्थ्याच्या नावावर जर RC book नसेल तर त्याच्या कुटुंबातील व्यक्तीचे RC book देखील चालेल. फक्त तो व्यक्ती त्याच्या रेशन कार्डमध्ये असला पाहिजे. त्या व्यक्तीचं संमतीपत्र घेऊन आपण ते अपलोड करू शकतो. आता शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की तुम्ही एवढे 7-8 प्रकारचे कागदपत्र सुचवले, परंतु त्यामध्ये अपलोड करण्यासाठी जागा नसते. तर आपल्याला अर्धे अर्धे कागदपत्रांची PDF बनवून ते PDFची साईज कमी करून त्यानंतर ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. संपूर्ण माहिती असल्यानंतर आम्हाला ती तपासणी करून पूर्वसंमती टाकण्यास सोयीस्कर होईल. पूर्वसंमती मिळाल्यानंतरच आपण RTGS असेल, आपल्याला ऑनलाईन स्वरूपात खात्यातून गुगल पे असेल, फोनपे असेल, RTGS असेल, जो पण तुम्ही माध्यम वापरणार आहे हा लाभार्थ्याच्या खात्यातूनच त्या डीलरला पैसे गेले पाहिजे. ऑनलाईन स्वरूपात कॅश पावती चालत नाही, याची देखील नोंद घ्यायची आहे. त्या